राज्यात काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर पावसाने पुन्हा जोर धरलाय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून काही भागांमध्ये रिमझिम पाऊस सुरू झालाय, पण आता तो थोडा अधिक तातडीने बरसू लागलाय. कोकण, मुंबई, पुणे आणि रायगड या भागांमध्ये पावसाचा जोर वाढलाय. मंगळवारी पहाटेपासूनच पुणे शहर आणि रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसाचा फटका बसलाय. रायगडमधील अलिबाग, मुरुड, पेण, माणगाव आणि रोहा या तालुक्यांमध्ये रात्री जोरदार वाऱ्यांसह पाऊस बरसलाय. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचले आणि जनजीवन विस्कळीत झालंय. या पावसामुळे शेतातील पाणी उपलब्ध होण्यास मदत होणार आहे हे निश्चित आहे. खरीप पेरण्या सुरू करण्यासाठी अनेक भागात ही परिस्थिती पोषक ठरणार आहे. मात्र कोकण आणि घाटमाथ्याच्या भागांमध्ये पावसाचा जोर अधिक राहिल्यास अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान होण्याचा धोका असल्याचा इशाराही हवामान विभागाने दिलाय. पावसामुळे पाणीसाठ्यात वाढ होणार असल्याने धरणातील जलसाठा सुधारण्याची शक्यता आहे. पण तेथे पावसाचा जोर अतिशय जास्त असेल तिथे पूरस्थिती उद्भवू शकते. हवामान विभागाने दिलेल्या या अंदाजानंतर नागरिकांनी तसेच शेतकऱ्यांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. अनावश्यक प्रवास टाळा, नदी ओढ्यांच्या जवळ जाणं टाळावं आणि हवामान विभागाच्या सूचनांनुसार वागावं असा सल्ला देण्यात आलाय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच.